नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
प्रकल्पातलं पाणी पळवणाऱ्या या सरकारचा, प्रकल्पातलं पाणी पळवणाऱ्या या सरकारचा, पाणी आमच्या हक्काचं.
आता घरणीचे पाणी पेटले. प्रकल्पातून पाणी पळवण्याविरुद्ध लातूर कलेक्टर कचेरीसमोर शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. चाकूर तालुक्यातील नळेगाव येथील घरणी मध्यम प्रकल्पाचे आता पाणी पेटले आहे. या प्रकल्पातून चाकूर नगरपंचायत अंतर्गत प्रस्तावित पाणीपुरवठा योजना अस्तित्वात आली तर तब्बल 40 गावावर पाणी टंचाईचे संकट निर्माण होईल. त्यामुळं सदरची योजना रद्द करावी या मागणीसाठी अनिल चव्हाण, उमाकांत सावंत, शिवाजी बर्चे यांनी 15 ते 20 शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज 12 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान लातूरच्या कलेक्टर कचेरीच्या आवारामध्ये घोषणाबाजी करत अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी MIDC पोलिसांनी सतर्कतेने या आत्मदहन करणाऱ्या शेतकऱ्यांना रोखले, त्यामुळं पुढचा अनर्थ टळला. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाभियान अंतर्गत चाकूर नगरपंचायत, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील प्रस्तावित पाणीपुरवठा योजनेअंतर्गत घरणी मध्यम प्रकल्प, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथून पाण्याचा मोठ्या प्रमाणात हक्क मागणीचा प्रस्ताव जलसंपदा विभागाने मंजूर केलेला आहे. मात्र घरणी मध्यम प्रकल्पात निर्मितीपासून साठलेला गाळ, पाण्याची क्षमता, प्रकल्पावर अवलंबून असलेल्या गावांची संख्या, पाणीपुरवठा योजना अवलंबून असलेले शेतीचे क्षेत्र, शिवपूर नवखेडी योजना व आटोळा सतराखेडी योजना याचा कसल्याही प्रकारचा अभ्यास करण्यात आलेला नाही. त्यामुळं सदर योजना रद्द करावी अशी या शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. सदर आत्मदहन आंदोलनाच्या वेळी अनिल चव्हाण, उमाकांत सावंत, शिवाजी बर्चे, दयानंद मानखेडे, राजेंद्र शेकार, घृणेश्वर मलशेट्टे, ईश्वर पांडे, राजेंद्र सावंत, व्यंकट माचवे, संतोष तेलंगे, भुजंग अर्जुने, दत्तात्रय नरवाडे, सुनील भोसले, कृष्णा पांचाळ, बाळासाहेब बर्चे, नवनाथ मानखेडे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरणी मध्यम प्रकल्पाची 1965 साली निर्मिती झालेली आहे आणि घरणी मध्यम प्रकल्पामध्ये गाळाचं साम्राज्य खूप साठलेलं आहे आणि बेश्रमीच्या पिकाची वाढ झालेली आहे. 1965च्या पाण्याची क्षमता गृहीत धरून आज चाकूर नगरपंचायतने दुसरी योजना प्रस्तावित केलेली आहे. आज घरणी मध्यम प्रकल्पात येणारं जे पाणी आहे, वरच्या बाजूला पोळेगाव साठवण तलाव, आंबुलगाव साठवण तलाव, उजळंब साठवण तलाव झाल्यामुळं पाण्याचे सोर्सेस कमी झालेले आहेत आणि पाण्याची कॅपॅसिटी कमी झालेली आहे. चाकूर नगरपंचायतला पर्यायी पाणी पुरवठा योजना आहे.
चाकूर पाणी पुरवठा योजना चाकूरसाठी बोती साठवण तलावातून आणि संघाच्या वाडी साठवण तलावातून पाणी पुरवठा योजना सुरळीत सुरू असताना एखाद्या गुत्तेदाराचं पोट भरण्यासाठी, एखाद्या गुत्तेदाराला पाठीशी घालण्यासाठी आणि आर्थिक कमाई करण्यासाठी चाकूर पाणी पुरवठा योजना प्रस्तावित करण्यात आलेली आहे. म्हणून त्यांचा उद्देश शुद्ध नाही आणि पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्यामुळं नळेगाव परिसरातील 40 गावाला शेतकऱ्यांना आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आम्हाला तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून आमचा तालुका गेला, आमच्या जमिनी गेल्या, आमचे हायवे गेले, आमचे रेल्वे गेल्या आणि आता पाणी गेल्यावर आमच्यावर दारिद्र्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आत्मदहन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की चाकूर पाणी पुरवठा योजना तात्काळ रद्द करावी आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती आहे.